आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय. राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा.
मंडळी नमस्कार. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मान तालुक्यातील कुकडवाड गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे विकसनशील उमेदवार अनिल भाऊ देसाई व वरकुटे मलवडी गणातील पंचायत समितीचे उमेदवार विक्रम शिंगाडे सर यांच्या प्रचारार्थ जिल्हा परिषद गटामध्ये मतदारांच्या व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन जाहीरपणे पाठिंबा दिला असल्याचं माजी मंत्री रासपाचे अध्यक्ष महादेवजी जानकर यांनी जाहीर केलं. अनिल देसाई यांनी कुकडवाड गटात विकासाच्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करून येथील जनतेसाठी अधिकतम विविध विकास कामं केली आहेत. यापुढेही जनतेच्या आशीर्वादाने कुकडवाड गटात राष्ट्रवादीचा एक घड्याळ विजयी होणार असल्याचा निर्धार राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी व्यक्त करीत वळई, विरळी, कुकुड कुकुडवाड, पुकळेवाडी गावचा दौरा केला. कुकडवाड गटातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने ते बोलत होते. याप्रसंगी पंचायत समितीचे उमेदवार विक्रम शिंगाडे, माजी सरपंच भारत अणुसे, जालिंदर खरात, बंडू नरळे, हनुमा सुसलादे, पिनुशेठ खिलारी आदी कार्यकर्ते व मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनिल देसाई म्हणाले की कुकडवाड गटातील सर्वजण मतदार जनता माझे मायबाप आहेत आणि त्यांच्यासाठी टोकाचा संघर्ष करण्याची आमची तयारी आहे आणि जनतेच्या हितासाठी संघर्ष करणे हे आमच्या रक्तातच आहे. जनतेच्या आशीर्वादाने चोवीस तास जनतेत राहून जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं करून आम्ही पुन्हा एकदा मान तालुक्याच्या पूर्वेकडील असणाऱ्या कुकडवाड गटाचा चेहरा मोहरा बदलू, असं आश्वासन अनिल भाऊ देसाई यांनी दिलं. याप्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. Man Maharashtracha न्यूजसह संपादक सिद्धार्थ सरतापे सर. मंडळी, अशाच नवनवीन बातम्यांसाठी Man Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.